आणि जे लोक अन्याय करतात त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. अरे गद्दारो, तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्याला उद्याची निवडणूक ही सोपी निवडणूक नाही, पण अशक्य निवडणूक नाही. आज आपल्याला खोडपे सरांना जसं सगळ्या वक्त्यांनी सांगितलं तसं वोट के साथ अपने को नोट भी देना है. द्यायची ना? तुम्ही सगळे देताल, त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. पण पुढचे सत्तर दिवस विधानसभेची निवडणूक होऊस तर आपल्या सगळ्याला घोड्यासारखं राहायचंय. मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला. घोडा कोणी बसलेला बघितलाय का? का जामनेरला बसतो घोडा? झोपला तरी उभा राहूनच झोपतो. पण आपल्याला झोपायला घरी जायचंय, पण सत्तर दिवस प्रत्येक गावात जाऊन ह्या पिस्तूलरावांनी कसा अन्याय केला, कसा विकासापासून हा तालुका दूर ठेवला, कसा अन्याय अत्याचार केला, हे घराघरात जाऊन सांगायचंय. म्हणून आपल्याला सत्तर दिवस घोड्यासारखं त्या ठिकाणी उभा राहून काम करायचंय. दुसरा मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला की कुठली ताकद मोजायची असली तर ती हॉर्स पॉवर मध्ये मोजली जाते. काय कोल्हे साहेब, सगळ्यांचं म्हणणं आहे. मग राहणार का तुम्ही सगळे सत्तर दिवस घोड्यासारखं? एवढा कमी आवाज नाही, जामनेरचा आवाज आहे. तिकडं नागपूरच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत. ते नागपूरवाल्याला पण अमोल दादा आता आजचा प्रवेश बघून खोडपे सर ती तिकडे देवेंद्र फडणवीसाचे दरवाजे उघडायला जायचंच नाही मुंबईला, इथंच थांबणार आहे. त्यामुळे तो आपला आवाज नागपूरपर्यंत गेला पाहिजे. मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
खूप खूप धन्यवाद आदरणीय साहेब. प्रकल्प बाहेर जाण्याचा विषय आला आणि आम्हाला आठवलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमचंही टेक्स्टाईल पार्क गायब झालं साहेब. आणि म्हणून आजच्या या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं.
ज्यानंतर परिवर्तन महाराष्ट्रामध्ये काय असतं ते सांगून करावं लागतं, त्यासाठी काम महत्वाचं असतं. आपल्यामध्ये उपस्थित
कोल्हे साहेबांना पुढच्या सभेला जायचंय म्हणून आदरणीय कोल्हे साहेब, नंतर माननीय खोडपे साहेब.
संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, आपण आम्हास या निमित्तानं संबोधित करावं ही आपणास विनंती आहे.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला.